पेनच्या सहाय्याने आपण 3 त्रिकोण तयार केलेत, 1 2 3, आणि याच्यामध्ये पेनांचा वापर करून केलाय. आपल्याला खेळ असा खेळायचा आहे. ह्या 3 त्रिकोणाच्या कोणत्याही 3 पेन तुम्ही हलवू शकता आणि 3 त्रिकोणाचे किती त्रिकोण तयार करायचे? 5 त्रिकोण तयार करायचे. किती त्रिकोण तयार करायचे? 5. आलं लक्षात? खेळता येईल? खेळा. नीट लाव की. चल. 1, 2 हल्ले, अजून 3 हल्ले. झाले का? नाही. तीनच उचलायला. किती उचलले? 2. स्टॉप. आले का?
हो.
कसे कसे दाखव की.
1 2 3 4 आणि 1 पूर्ण.
पूर्ण 5 आले का? 5.
हो.